आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
मेघालयाचे राज्यपाल सी एच विजयशंकर यांचा परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या सभागृहामध्ये आज नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना विजयशंकर म्हणाले की महाराष्ट्र राज्याची गौरवशाली परंपरा असून थोर संतांसह वीर पुरुषांची ही जन्मभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता अहिल्याबाई होळकर तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विचारांचे प्रेरणास्रोत आहेत. राष्ट्राच्या जडणघडणीत महाराष्ट्र नेहमीच पुढाकारावर राहिलेलं आजपर्यंत दिसतं. येथील संस्कृती, पाहुणचार, आचरण हे उच्च दर्जाचं असून महाराष्ट्रातून खूप काही शिकण्यासारखं आहे. आपली आणि समाजाची प्रगती करण्यासाठी शिक्षण आवश्यक असून शिक्षणाच्या जोरावर मोठ्या स्तरावर संधी मिळते आणि आपलं मजबूत संघटन असेल तर न्याय मिळतो. तसंच आपण आर्थिक सक्षम झालो पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. यासाठी आपण शिक्षण, संघटन आणि आर्थिक प्रगती या त्रिसूत्रीवर भर दिला पाहिजे असं देखील ते म्हणाले. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार मेघना बोर्डे साकोरेकर, कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असून भारतीय राज्यघटना ही सर्वार्थानं वैशिष्ट्यपूर्ण आहे. भारतीय राज्यघटनेबाबत नवीन पिढीमध्ये जनजागृतीसाठी संविधान मंदिर नक्कीच प्रेरणादायी ठरेल असं प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केलंय. एल्फिन्स्टन तांत्रिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय इथं कौशल्य विकास विभागांतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाअंतर्गत महाराष्ट्रातल्या चारशे चौतीस औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिर लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी उपराष्ट्रपती यांच्या पत्नी डॉक्टर सुदेश धनखड, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्यपाल सी पी राधाकृष्णन, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूर येथून दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. तर कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा, कौशल्य विकास विभागाचे सचिव गणेश पाटील, विकास आयुक्त प्रदीप कुमार डांगे, कौशल्य विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर अपूर्वा पालकर, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाचे सतीश सूर्यवंशी आदींची यावेळी उपस्थिती होती. सौर पंपामुळे पंचवीस वर्षे वीज बिल येणार नाही, शेतकऱ्यांची दहा लाखाची होणार बचत, शेतकऱ्यांना अतिरिक्त वीज कंपन्यांना विकता येणार.
आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंगकडनं मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची होतीये. पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये. पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल, म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल, अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे.
महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे. या सौर पॅनल्समधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही. साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहेत. तसेच सौर कृषी पंपाच्या पॅनल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे. मानवत येथील शिवाजीनगर पंचवटी कॉलनीच्या सिमेंट रस्त्याच्या कामाचं उद्घाटन आज आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर अंकुश लाड, पंकज आंबेगावकर, शिकवाल, केशव शिंदे, होगे, किशोर लाड, बालाजी कुराडे, युवराज लाड, हबीब भडके, विनोद रहाटे आदींसह मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी मानवतकरांच्या वतीनं आमदार राजेश विटेकर यांचा सत्कार करण्यात आला. तर या उद्घाटनापूर्वी राजेश विटेकर यांची जल्लोषात अशी मिरवणूक काढण्यात आली. परभणी पोलीस दलाच्या वतीनं ग्रामीण भागातील अवैध धंद्यांवर कारवाई करताना काल सायंकाळी साडेसात वाजता पेडगाव इथं विना नंबरची बोलेरो वाहनाची तपासणी करण्यात आली. त्यावेळी त्यामध्ये महाराष्ट्र शासनानं बंदी घातलेला गुटखा विक्री करण्यासाठी आणलेला आढळून आला. हे वाहन ज्याच्या घरासमोर लावलेलं असताना ही पोलिसांनी कारवाई केली आहे. या बोलेरो गाडीमध्ये दोन लाख सहासष्ट हजार रुपयाचा राजनिवास सुगंधित पान मसाला, सहासष्ट हजार दोनशे पाचशे अठ्ठावीस रुपयाचा जाफराबादी जर्दासह महिंद्रा कंपनीची विना नंबरची बोलेरो जप्त जप्त करण्यात आलेली आहे. सदरील कारवाईमध्ये रेणुकादास अकोलकर राहणार पेडगाव या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्या सांगण्यावरून तो माल त्याचा भागीदार जगन्नाथ टेकाळे याचा असल्याचं सांगण्यात आलं. तर संदीप शेठ राहणार रावराजूर जिल्हा जालना येथून विकत आणत झरी इथं विकास देशमुख, पेडगाव इथं रमा गायकवाड व परभणी इथं आझम चौकातील समीर शेख यांना पुरवठा करण्यात येणार असल्याचं त्यांना सांगितलं. त्यामुळे वरील सर्व आरोपीच्या विरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक गोरबांड, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, रवी जाधव, शेख रुफियुद्दीन सातपुते, नीलपत्रेवार, गायकवाड आदींनी केली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
अमृत योजनेअंतर्गत शहर महानगरपालिकेनं कारेगाव आणि धर्मापुरी येथील जलशुद्धीकरण केंद्र आणि रहाटी येथील उद्भव केंद्र परिसरात सौर ऊर्जा पॅनल बसवले आहेत. या सौर ऊर्जा प्रकल्पातून एप्रिल दोन हजार बावीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तब्बल अठरा लाख सहासष्ट हजार युनिटची निर्मिती झाली आहे. तिन्ही ठिकाणी मिळून एक हजार तीनशे किलोवॅटचे प्रकल्प सुरू आहेत. या ठिकाणाहून निर्माण होणाऱ्या विजेमुळे महापालिकेला दर महिन्याला देयकामध्ये जवळपास दहा ते बारा लाख रुपयाची बचत होत आहे. शहराला अमृत योजनेअंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्प देखील मंजूर झाले आहेत. या प्रकल्पातून धर्मापुरी इथं आठशे किलोवॅट, कारेगाव इथं दोनशे पन्नास किलोवॅट आणि रहाटी उद्भव केंद्र या ठिकाणी दोनशे पन्नास किलोवॅटचे सौर पॅनल बसवण्यात आलेले आहेत. या ठिकाणाहून सौर ऊर्जेद्वारे वीज निर्मिती केली जाते. महापालिकेनं जलशुद्धीकरण केंद्र परिसरात सौर पॅनल लावून वीज निर्मिती सुरू केलेली आहे. त्याचबरोबर आता महापालिकेची मुख्य इमारत व इतर इमारती आणि खुल्या जागा या ठिकाणी देखील सौर पॅनल बसवण्यात येणार असल्याचं आयुक्त धैर्यशील जाधव यांनी सांगितलं. ज्ञानसाधना प्रतिष्ठान शिक्षण संस्थेच्या सचिव, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठात नांदेडच्या सिनेट मेंबर तथा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणेच्या सदस्या प्राध्यापिका शीतल सोनटक्के यांचा वाढदिवस इंद्रायणी माध्यमिक प्राथमिक विद्यालय व संताई कनिष्ठ महाविद्यालय मांडाखळी इथं संस्थेचे सर्व कर्मचारी, मांडाखळी गाव व पंचक्रोशीतील नागरिक, पालक आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी प्राध्यापक किरण सोनटक्के, नागेश शिराळ, शेख मोहसिन, कृष्णा जोध आदींची उपस्थिती होती. तर मांडाखळी येथील सर्व गावकऱ्यांच्या वतीनं प्राध्यापिका शीतल सोनटक्के यांचा जाहीर सत्कार करण्यात आला आहे. मुस्लिम बांधवांना ईद ए मिलाद हा सण मोठ्या प्रमाणात साजरा करण्याकरिता परभणी जिल्ह्यासाठी सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीची सार्वजनिक सुट्टी जिल्हा दंडाधिकारी रघुनाथ गावडे यांनी कायम ठेवली आहे. या संदर्भात जिल्हा दंडाधिकारी रघुनाथ गावडे यांनी अधिसूचना जारी केली असून सोळा सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद या सणाची सुट्टी असेल असं त्यांनी सूचित केलं आहे. वीर सावरकर विचार मंच परभणीच्या वतीनं मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून दरवर्षी घेतल्या जाणाऱ्या जिल्हास्तरीय महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेचं आज उद्घाटन झालं. प्रारंभी वैशाली जोशी यांच्या संचाद्वारे महाराष्ट्रगीत सादर करण्यात आलं. उद्घाटन समारंभाचे अध्यक्ष प्रयोगशील शेतकरी बाबासाहेब जामगे हे होते, तर उद्घाटक म्हणून परभणीचे उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांची उपस्थिती होती. यावेळी राजेंद्र मुंडे, नवीनचंद्र मोरे, मधुकर गव्हाणे, गिरीश डावरे, विलास देशपांडे, धोंडीराम चव्हाण, भरत आमदापुरे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सेलूच्या बसस्थानकावरील परभणीला जाणाऱ्या एका बसमध्ये घरच्यांनी इयत्ता दहावीच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या चौदा वर्षीय विद्यार्थ्याला तेरा सप्टेंबर रोजी सकाळी पावणे बाराच्या सुमारास बसमध्ये बसून दिलं. मात्र त्यानंतर हा मुलगा परभणीत पोहोचला नसल्याने घरच्यांनी सर्वत्र शोध घेतल्यानंतर चौदा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता अज्ञात इसमावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. रितेश अशोक कोरडे याला परभणीच्या बसमध्ये बसून दिल्यानंतर तो परभणीत पोहोचला की नाही याची खात्री करण्यासाठी त्याच्या मामाला विचारलं असता रितेश कोरडे हा परभणीला आला नसल्याचं सांगण्यात आलं. आई वडील यांनी परभणीला जाऊन त्याची शाळा, ट्युशन आणि बसस्थानक परिसरात शोध घेतला. मात्र तो आढळून न आल्यामुळं अशोक कोरडे यांनी याबाबतची फिर्याद दिली. परभणी तालुक्यातल्या उजळंबा इथं स्वराज्य मित्र मंडळ आयोजित गणेशोत्सवानिमित्त भव्य सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी परभणीतील नामवंत डॉक्टरांचा सहभाग होता. कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून प्राध्यापक किरण सोनटक्के यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक Ashok Jaybhaye, doctor Sopan Ghule, doctor Amol Soni, doctor Lavkush Shamale, doctor Vikas Chopde, doctor Surekha Kadam, Pralhad Apshinge, Ashok Sakhare, Chandrakant Dhotre, Rambhau Mogle, Ashok Mogle, Ashok Kamble आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विलास साखरे यांनी केलं. या शिबिरामध्ये अस्थिरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञ, मधुमेह तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ आदींचा समावेश होता. जवळपास दोनशे लोकांची तपासणी करून त्यांना औषधी यावेळी देण्यात आल्या. मानवत शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी शहरातील पेठ मोहल्ला परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. चार सप्टेंबर रोजी पोलीस कर्मचारी शेख मुन्नू व गोपनीय शाखेचे शेख मुखीद यांनी स्वखर्चातून हे कॅमेरे बसवले आहेत. सध्या सण उत्सवाचे दिवस चालू आहेत. या पार्श्वभूमीवर गणेश विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांनी केली. पेठ मोहल्ला मरकज मस्जिद परिसरामध्ये बसवण्यात आलेल्या कॅमेऱ्याची त्यांनी पाहणी करून पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. रात्र गस्तीवर असलेल्या गंगाखेड पोलिसांनी रात्री साडे अकराच्या सुमाराला पन्नास हजार रुपयाची देशी विदेशी दारूसह स्विफ्ट कार ताब्यात घेऊन सुमारे साडेतीन लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करत दोघांवर गुन्हा नोंदवला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक राम गीते व चालक सुग्रीव सावंत हे डिव्हिजन चेकिंगसाठी निघाले असता परळी नाका परिसरातील ओमनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कारमध्ये देशी दारूचे बॉक्स असल्याची माहिती मिळाली. एम एच बारा ई जी त्र्याहत्तर सत्त्याण्णव या क्रमांकाच्या कारजवळ ते जाताच या कारमधील दोघे जण सोडून पळून निघून गेले. अंधाराचा फायदा घेत ते फरार झाले. या कारमध्ये नव्वद एम एलच्या देशी दारू संत्रा भिंगरीच्या बॉटलचे तीन बॉक्स, एकशे ऐंशी एम एलच्या देशी दारू संत्रा भिंगरीच्या बॉटलचे नऊ बॉक्स, रॉयल स्टॅग एकशे ऐंशी एम एलच्या विदेशी दारूच्या बाटलीचा एक बॉक्स अशी एकूण एकोणपन्नास हजार तीनशे ऐंशी रुपयाची विदेशी देशी दारू व तीन लाख रुपये किमतीची कार असे एकूण तीन लाख एकोणपन्नास हजार तीनशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.